शिवजयंतीच्या निमित्ताने मालवणमधील सिंधुदुर्ग किल्ल्यावर माजी आमदार वैभव नाईक हे शेकडो शिवभक्तांसह शिवराजेश्वर मंदिरात जिरेटोप आणि पुष्पहार अर्पण करीत नतमस्तक झाले यावेळी त्यांनी राज्यातील शिवप्रेमींना शुभेच्छा दिल्या ज्याप्रमाणे शिवरायांनी सर्वांना एकत्र केलं त्याप्रमाणे राज्यातील मराठी माणसांना एकत्र घेऊन राज्यात महाराष्ट्रात शिवरायांच्या विचाराचे राज्य स्थापन व्हावं अशी प्रार्थना त्यांनी व्यक्त केली आहे दरवर्षीप्रमाणे शिवराज्य शिव मंदिर हे एकमेव मंदिर संपूर्ण देशातलं आहे आणि ते छत्रपती राजाराम काळांच्या काळापासून आहेत अनेक वर्ष इथले सत्पाद आहेत त्यांचे सर्व कुटुंबी आहेत हे सगळं त्या ठिकाणी दरवर्षी वेगवेगळे उपक्रम करत असतात आणि हे ऐतिहासिक काळापासून सुरू आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही या ठिकाणी आलो तर आणि महाराष्ट्राला छत्रपतींच्या काळामध्ये जशी महाराष्ट्र महाराष्ट्राची महारा एक होती जशी छत्रपतींनी सगळ्या मराठी माणसाला एकत्र केलं तसंच या ठिकाणी पुन्हा एकदा मराठी माणसं एकत्र येऊन छत्रपतींच्या काळासाठी खरं राज्य पुन्हा एकदा महाराष्ट्रात स्थापन झालं पाहिजे अशी आम्ही प्रार्थना या ठिकाणी के केली आणि हा महाराष्ट्र सुखाने नाव होते अशी प्रार्थना या ठिकाणी केली